MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
अठरा लाखाच्या फसवणूक प्रकरणी चौघांना अटक, तिघांना पुण्यातून तर एकाला नागपुरातून अटक. यवतमाळ येथून नोकरीचे आमिष दाखवून तरुणाची अठरा लाखांनी फसवणूक करणाऱ्या पुण्यातील वाघोलीसह नागपुरातून एकाला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई एलसीबी पथकाकडून बुधवारी करण्यात आली असून न्यायालयाने त्या दोघांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. मल्लिकार्जुन पाटील वयवर्ष पंचेचाळीस, राहणार वाघोली पुणे आणि अनुराग चव्हाण वयवर्ष अडतीस, राहणार नागपूर अशी ताब्यात घेण्यात आलेल्या दोघांची नावे आहे. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राळेगाव शहरातील मातानगर येथील पराग मानकर याने राळेगाव पोलिसात तक्रार दिली होती. तक्रारीनुसार पराग मानकर या तरुणाला मल्लिकार्जुन पाटील आणि त्याच्या इतर साथीदाराने नोकरीचे आमिष दाखवून अठरा लाख रुपये आणि कागदपत्रे मागून घेतली. त्यानंतर उडवाउडवीची उत्तरे देऊन पैसे परत देण्यास नकार दिला. तसेच नोकरी लावून न देता अठरा लाखाने फसवणूक केली. हा प्रकार राळेगाव आणि पुणे येथे चार एप्रिल दोन हजार चोवीस ते चार मे दोन हजार चोवीस दरम्यान घडला होता. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता हा तपास एलसीबी कडे देण्यात आला. दरम्यान एलसीबी पथकाने आरोपीची शोध मोहीम राबवून पुण्यातील वाघोली येथील मल्लिकार्जुन पाटील आणि नागपूर येथील अनुराग चव्हाण या दोघांना बुधवारी ताब्यात घेतले. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वाढवे करीत आहेत. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, यवतमाळ, मारेगाव.